आपण या युद्धाच्या अतिशय अंतिम टप्प्यात आणि महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आता इथे आलेलो आहोत. या रॅलीमध्ये उत्साह पाहिल्यानंतर, उपस्थिती पाहिल्यानंतर आणि एकंदरीत कार्यकर्त्यांचा जोश आणि जल्लोष पाहिल्यानंतर तीन तारखेला निकाल काय लागणार याचा ट्रेलर तुम्ही सगळ्या जणांनी आजच्या निमित्ताने दाखवून दिलेला आहे. पण मी आपल्या सगळ्या जणांना सांगेन, मी एक निवडणुकीच्या एकंदरीत पूर्ण रचनेमधला एक अभ्यासक असलेला कार्यकर्ता आहे. माझ्यासाठी मतदाना अगोदरचा दिवस आणि रात्र ही अतिशय महत्त्वाची असते आणि ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी प्रत्येक मतदार जो आपल्या भारतीय जनता पक्षाचा आहे तो जोपर्यंत मतदान करत नाही तोपर्यंत माझ्यासाठी ही लढाई आणि युद्ध संपलेला नाही. आणि म्हणून उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जोपर्यंत आपल्या वेंगुर्ला नगर परिषदेचा शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत मी आपल्या सगळ्या जणांना विनंती आवाहन करेन की आपण कुठेही स्वस्थ बसायचं नाही, कारण का युद्ध हे अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर आलंय आणि दहा अकरा दिवसापासून जो प्रचार आपण सगळ्या जणांनी केला, जे आपले नेतृत्व येऊन नेते मंडळींनी इथे येऊन जो वेंगुर्ला वासियांपर्यंत आपण भारतीय जनता पक्षालाच का मतदान करावं या बाबतीमध्ये जे आपण आपली बाजू समजवली, आता वेंगुर्ले वेंगुर्ल्यामधले सगळे नागरिक बंधू भगिनींनी जोपर्यंत जाऊन तिथे मतदान करत नाही, कमळच्या बाजूने बटन दाबत नाही, तोपर्यंत ह्या सगळी ही मेहनतीला काही उपयोग राहत नाही. आणि म्हणून आपल्या प्रत्येकाला मी सांगेन, भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी उद्याच्या दिवशी आपण कोणच नेते नाही, प्रत्येकाने जो जो आपला मतदार आहे, ज्यांच्यापर्यंत आपण भारतीय जनता पक्ष म्हणून पोहोचलोय त्या प्रत्येक मतदाराला मतदान केंद्रापर्यंत आणून त्याला मतदान करून घेणं ही आता आपली प्रमुख जबाबदारी राहिलेली आहे. त्याशिवाय विजय आपला होऊ शकत नाही. आपण भाषणामध्ये बोलतो की जरा एकवीस शून्य करू, आपल्याला आवडतं आणि आपण टाळ्या पण मारतो, पण जोपर्यंत उद्याचा दिवस साडेसात पासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचा शेवटचा मतदार हा मतदान करून घरी जात नाही तोपर्यंत आपलं काम संपलेलं नाही. म्हणून आजची विजय रॅली आम्ही आपल्याला कितीही आपला कौतुक केलं असलं तरी, कितीही मोठ्या संख्येने आपण इथे जमलो असलो तरी उद्याच्या दोन डिसेंबरची ही तारीख ही आपल्यासाठी ही अतिशय महत्त्वाची समजून आपण परत आपल्या आपल्या ठरवलेल्या क्षेत्रामध्ये जावं आणि उद्याचं नियोजन अतिशय योग्य पद्धतीने करावं. उद्या मतदारांना काढण्यासाठी मग वाहनं असतील, त्यांच्यापर्यंत कोण कसं पोचणार, किती मतदारांच्या मागे किती पदाधिकारी असणार, या सगळ्याचं नियोजन आपल्या माध्यमातून झालं पाहिजे, हे मी माझ्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगतो. नाहीतर आपण युद्धामध्ये जिंकलो आणि तहात हरलो असं होता कामा नये. वातावरण पूर्ण पद्धतीने आपल्या बाजूने आहे. लोक वेंगुर्ल्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की परत एकदा राजन गिराजींच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के सत्ता ही भारतीय जनता पक्षालाच आम्ही द्यायची, हे वेंगुर्ल्याकरांनी ठरवलेलं आहे. आता फक्त आता आपली जबाबदारी आहे, देवाच्या मंदिरात जायचं, ग्रामदेवताचा नमस्कार करायचा आणि पहिल्या मतदारांपर्यंत जाऊन त्या मतदाराला मतदान केंद्राकडे येऊन आपला श्रीगणेश करायचा. हा निर्धार करून, हा संकल्प करून तुम्ही ह्या हॉलच्या करून आपल्या घराच्या दिशेकडे गेला. आपण प्रत्येक मतदारापर्यंत भारतीय जनता पक्ष म्हणून आपण आज पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मतदारांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ज्या भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व प्रधानमंत्री म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत, खासदार म्हणून सन्मान्य राणे साहेब करतायत आणि प्रदेश अध्यक्ष म्हणून आमचे रवी चव्हाण साहेब करतायत. हे सगळेचे सगळे नेतृत्व ज्या भारतीय जनता पक्षाकडे आहे त्याच विचाराचा, त्याच पक्षाचा नगराध्यक्ष देणं हे प्रत्येक मतदाराची जबाबदारी आहे. हे सांगणं आता आपल्या हातात आहे. म्हणून नुसतं मतदारापर्यंत जाऊ नका, त्याला मतदान केंद्रापर्यंत नेईपर्यंत त्यांच्याशी चर्चा करा, बोला, त्यांच्या तुम्ही बाजू समजवा. शेवटच्या काही मिनिटापर्यंत भारतीय जनता पक्षाच का कमळ चिन्हाच्याच समोर मतदान का करावं. उद्या सत्तेच्या बाजूने अगर आपण राहिलो तर वेंगुर्ल्याचा प्रत्येक प्रश्न आपण अति सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. हा विश्वास तुम्ही मतदार बंधू भगिनींना तुम्ही सगळ्या जणांनी दिले पाहिजे. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सांगेन की आपण मतदारांपर्यंत माझा संदेश घेऊन गेला पाहिजे की आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे आहेत, म्हणून वेंगुर्ल्याचा प्रत्येक प्रश्न जो जो मंत्रालय स्तरामध्ये अडकलेला आहे, जो जो निधी भावही थांबलेला आहे, तो प्रत्येक प्रश्न सोडवण्याची ताकद आणि क्षमता ही फक्त भारतीय जनता पक्षामध्ये आहे. ही सांगण्याची जबाबदारी आता उद्याची आपल्या दुसऱ्या सगळ्यांची आहे. म्हणून आपण प्रत्येकाने, जास्त वेळ मी आपला घेणार नाही, कारण का दहा वाजेपर्यंत आहे आणि प्रत्येक मिनिट प्रचाराचा महत्त्वाचा आहे. आणि माझ्याकडे तर चार चार नगर परिषद नगर निवडणुकीची जबाबदारी आहे. म्हणून आपल्या प्रत्येकाला सांगेल, उद्याचा दिवस हा आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ची ही तारीख आपल्या कोणाच्याच आयुष्यामध्ये परत कधीच येणार नाही.
मतदारांना सांगा की ही तारीख पुढचं मतदान करण्याची पुढच्या पाच वर्षानंतर येणार आहे, मध्ये येणार नाहीये. म्हणून मतदार बंधू भगिनींना विनंती करा की तुम्ही विचार मतदान करत असताना अतिशय विचारपूर्वक मतदान करा. मतदान बाहेर काढत असताना मित्रांनो आपलंच मतदान काढा, दुसऱ्यांचं काढू नका. दुसऱ्यांचे निघत असतील तर त्यांना वेगळा मार्ग दाखवा, काढण्याच्या टायमाला आपलीच काढा जरा विनंती करा. उगाच समाजसेवा करू नका, हं? नाही तर जावा जावा दुसऱ्या केंद्राकडे जा असे नका, आम्ही सगळ्याकडे बघतोय सगळ्या गोष्टी. म्हणून आपल्या सगळ्या जणांना सांगेल, आग्रहाची विनंती करेल, उद्याचा दिवस हा भारतीय जनता पक्षाचा मतदार म्हणून, कार्यकर्ता म्हणून तुम्हाला तिथपर्यंत पोहोचणं, निर्भय पद्धतीने मतदान करणं आणि कुठलंही काही अडचण असेल, कोणालाही काही अडथळे आले, प्रश्न आले तर मी असेल, आमचे प्रभाकर सावंत साहेब असतील, आमचे मनीषजी असतील, आमचे पप्पू परब असतील, आमचे काळसेकर साहेब असतील, सगळेच आम्ही लोक आपल्या आपल्याला ताकद देण्यासाठी आपल्या ह्या वेंगुर्ल्यामध्ये सज्ज आहोत, आपल्या संपर्कात आहोत. म्हणून कोणतीही काही अडचण असेल कधीही फोन करा आणि मी ती अडचण सोडवण्यासाठी पालकमंत्री म्हणून आणि तुमच्या भारतीय जनता पक्षाचा सहकारी म्हणून तुमच्या बरोबर उभा आहे, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा उद्याच्या मतदान काढण्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो. मेहनत उद्या सकाळी साडेसात पासून संध्याकाळी शेवटचा मतदार मतदान करेपर्यंत आपण प्रत्येकाने जिद्दीने आणि आत्मविश्वासाने, जसं आमच्या प्रभाकर सावंतजींनी सांगितलं की एकवीस शून्य हा आकडा परवाच्या पेपरमध्ये अगर हेडलाईनमध्ये छापायचा असेल आणि आमच्या प्रभाकर सावंत साहेबांना तीनशे पासष्ट दिवस कुर्ता आणि याच्या पैजामामध्ये बघायचं असेल तर कृपया आपण उद्या जोरदार मेहनत करा. एक तुम्हाला मनीषजी सांगतो, आमच्या हान्या काका आहे तिथे, त्यांचे खासियत आहे, हान्या काका ज्या ज्या निवडणुकीमध्ये जातात त्या निवडणुकीमध्ये आमचा विजय होतो. आता ते स्टेजवरच बसले म्हणजे तीन तारीख फिक्स आहे, फक्त मतदारांना कृपया जरा वोटिंग केंद्रापर्यंत घेऊन या एवढीच विनंती करतो.